नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुका पोलीस ठाणे येथील नालिंबी गावाच्या हद्दीत अनोळखी इसमाचा खून करून त्याचं शिर धडापासून वेगळं करून पुरावा नष्ट केलेल्या गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणच्या पथकाकडून अटक. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नालिंबी गावच्या हद्दीतील नालिंबी ते अंबरनाथ बाजूकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला असलेल्या जंगल भागामध्ये कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणावरून एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अनोळखी पुरुष जातीच्या इसमास त्याचं मुंडकं धडापासून वेगळं करून सदरचं मुंडकं कोठेतरी घेऊन जाऊन जीवे ठार मारून प्रेत टाकून दिलं होतं. याबाबत पोलीस पाटील संगीता संतोष शिंदे, राहणार आनेपाडा, आनेगाव, तालुका कल्याण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक दोनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य पाहून ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, ठाणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी आदेश देऊन मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे समांतर तपास करण्याकरिता सुरेश मनोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी वेगवेगळी पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. सदर सर्व पथकांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सीसीटीव्हीचे माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्यातील पोलीस ठाण्यातील मिसिंग बाबत माहिती प्राप्त करून तसेच अनोळखी मृतदेहाचे फोटोचे बॅनर, स्टिकर बनवून ते ठिकठिकाणी चिटकवून त्याबाबत माहिती प्रसिद्ध केली. तसेच राज्यातील विविध व्हॉट्सअप ग्रुपवर अनोळखी मृतदेहाची माहिती देऊन ती प्रसिद्ध करण्यात आली. अशातच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम आणि त्यांच्या पथकास अनोळखी मृतदेहाचा तपास करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाचे परिसरात एक संशयित कार दिसली. सदर कारबाबत अधिक तपास केला असता सदरची कार ही सलमान मोहम्मद गौरी अन्सारी, वय वर्ष पंचवीस, राहणार अनसाळ नंबर आठ ऑब्लिक आठ, मांडा टिटवाळा, जिल्हा ठाणे यांची असल्याचं समजलं. सदर इसम नामे सलमान मोहम्मद गौरी अन्सारी, वय वर्ष पंचवीस यास ताब्यात घेत गुन्ह्याच्या अनुषंगानं कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता मयत हा त्याचा सावत्र भाऊ फैसल मोहम्मद गौरी अन्सारी, वय वर्ष एकोणतीस, त्यामुळे त्यांच्यात आपापसात सतत भांडणं होत होती. तसेच त्यांच्यामध्ये प्रॉपर्टीवरून वाद व्हायचा. त्यामुळे सावत्र भाऊ फैसल मोहम्मद गौरी अन्सारी याचा खून आरोपी सलमान मोहम्मद गौरी अन्सारीनं केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील तपासकामी कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
सदरचा गुन्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या अधिपत्यामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, सहाय्यक फौजदार धनाजी कडव, पोलीस हवालदार प्रकाश साईल, संतोष सुर्वे, सतीश कोळी, गोविंद कोळी, हेमंत विभुते, भगवान सोनवणे, जितेंद्र वारके, शशिकांत पाटील, योगेश शेळकंदे, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांच्या पथकानं उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बाळा कुंभार करत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.